अमेरिकेनं लादलेल्या टॅरिफमुळे कोळंबी व्यवसायाला मोठा फटका बसलेला आहे. टॅरिफमुळे कोळंबीची मागणी कमी झाल्यानं भावही घसरले, निर्यात थांबल्या आहेत आणि त्यामुळे शेतकरी आणि कामगारांच्या रोजगारावर संकट आलंय. या संदर्भात राकेश कोळी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांनी, आपण बघूयात.
त्यामुळे आता त्यांनी आता पर्यायी हा स्क्वीड आपण बघतो, या स्क्वीडवरती आपला उद्योग वळवल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. ही बोट आहे, नुकतीच ती बोट आता मासेमारी करून आता डॉकवरती परतलेली आहे. त्या बोटीवरच्या आपण जे नाकवा आहेत तसेच ते बाकीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, तुमचं नाव काय आहे? तुम्ही नुकतंच मासेमारी करून आलेला आहात या बोटवरती. कोळंबीचा सुरुवातीला उद्योग करत होतात, आता नेमकं स्क्वीडवरती आपण वळालेला आहात, काय कारण?
कोळंबीला कसं भाव थोडासा कमी झाला आहे, तर आम्हाला परवडत नाही, म्हणून आम्हाला नलावर जायला लागते ना, दुसरी माळ्यावर जायला लागते. कोळंबीला भाव परवडत नाही, आम्हाला 5 लाख खर्च होत आहे आणि कोळंबीला पहिला पूर्वी 300 भाव होता, आता 210-20 भेटते, त्यामुळे परवडत नाही तेवढं. आणि आम्हाला कमीत कमी 5 लाखाच्या आसपास खर्च होत आहे, 4.5-5 लाख रुपये खर्च होते बोटीला. मग ते 7 लाख भेटलं, बाप्यानं काय भेटलं आता पावसाळ्याचं? आम्हाला पण त्रास करायला लागते ना 20-25 दिवस का 15 दिवसाचे, कधी 15 दिवसांनी पलट होतं, कधी 20 दिवसांनी होतं आहे, तर मच्छी भेटेल तशी आमची पलट होत आहे.
एकंदरीत तुम्ही या बोटीवरती किती लोक जातात आणि किती दिवस या जाऊन यावं लागतं? तसंच आता तुम्ही स्क्वीडकडे वळलेला आहात, नेमकं आता यावरून आता काय तोडगा निघू शकतो?
हे आता आम्ही बाहेर 7 बोट, 7 माणसं असतात, 7 नाही तर 8 माणसं असतात बोटीत. आणि बाहेर आम्हाला कधी कधी मच्छी भेटेल तशी आम्ही 10-15 दिवसांनी, कधी 20 दिवसांनी पण बाजार होत आहे, कधी 22 दिवस, कधी 10 दिवसांनी पण होत आहे. जसे मच्छी भेटेल तसं आम्ही मुंबईला बाजार करायला येतो, इकडं मच्छी भेटेल तशी.
स्क्वीडला भाव मिळतोय का? स्क्वीडचा भाव कसा आहे आणि कोळंबीचा म्हणजे कसं परवडत नाही ते गणित जरा सांगाल.
आता कोलंबीला भाव पूर्वी 300 होता 10-12 वर्षापूर्वी, आता 220. मग त्यांना परवडेल कसं का आम्हाला? याच्यात थोडंसं परवडते आम्हाला, म्हणून आम्ही याच्यावर जातोय, किटवर जातोय. हां,
कोळंबी तुम्ही नेमकं कोणाला विकता इथून?
कोलंबी आमचे सप्लायर लोक आहेत, त्यांनाच विकतोय आम्ही. ते आमचे माल घेताना त्यांनाच देतोय सप्लायर लोकांना, शेठ लोकांना, शेठ लोक. हां,
अच्छा, तुमची मागणी काय असेल आता?
आता आमची मागणी काय, कोलंबीला भाव वाढला तर आम्ही त्याच्यावर जाऊ शकतोय. कोलंबीला भाव वाढला तर, भाव कमी आहे त्यामुळे परवडत नाही तर आम्ही जातो नाही तिथं कोलंबीला. भाव कमीत कमी आम्हाला 300च्या वर तरी पाहिजेत भाव कोलंबीला, कारण डिझेलला भाव 93 रुपये आहे, ते आम्हाला परवडत नाही ना. 5 लाख खर्च करायला 6 लाख भेटलं तर आम्हाला 1 लाख उरतात, मग बापी काय घेतील घरी? त्याच्यामुळे आम्हाला ते परवडत नाही, मग आम्ही कोलंबीवर जातो नाही.
होत होती आणि आता टॅरिफ लागल्या कारणानं जे इथले जे माणसं आहेत जे एक्सपोर्ट करतात कोळंबी, हे सर्व मासेमार लोक आहेत ते या ठिकाणी घेऊन येतात आणि जे एक्सपोर्ट करणारे लोक आहेत ते यांच्याकडून आता कमी दराने कोळंबी घेत आहे, जेणेकरून जो आपला हिस्सा आहे तो राखता येईल. जी टॅरिफची झळ आहे ती व्यापाऱ्यांना बसणार नाही, मात्र ती झळ जी आहे ती या ठिकाणी मासेमार लोकांना आपल्याला बसत असल्याचं पाहायला मिळतं. कॅमेरा पर्सन प्रतीकसह मी ऋतिक गणकवार, NDTV Marathi, Mumbai.